मंत्रिपद नाकारल्यावर अब्दुल सत्तार यांचे संभाजीनगरात शक्ती प्रदर्शन. विविध ठिकाणी लावलेल्या वाढदिवसाच्या अभिष्ट चिंतन समारोहाच्या बॅनरवर दिघे साहेब, Eknath Shinde तथा बाळासाहेब ठाकरे यांचे फोटो गायब. निवडणुकीमध्ये भाजपने केला होता विरोध. अब्दुल सत्तार निवडून आल्यानंतर यांना मंत्रिपद देऊ नये अशीही मागणी लावून भाजपकडून धरण्यात आली होती. पालकमंत्रीपद मिळाल्यानंतर आराखड्यातील निधीचे पुनर्गठन करू असे मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटल्यानंतर राजकीय रिंगणात अडकलेल्या अब्दुल सत्तार यांनी आपला वाढदिवस छत्रपती संभाजीनगर शहरात दणक्यात करण्याची तयारी सुरू केलेली दिसते. या निमित्ताने गर्दी जमवून शक्ती प्रदर्शनाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. कसेबसे निवडून आल्यानंतर मंत्रिपद न मिळालेले अब्दुल सत्तार त्यांच्या वादग्रस्त विधानांमुळे प्रसिद्ध असल्याने ते 1 जानेवारी रोजी काय बोलतात याच्याकडे सर्वांच्या नजरा खिळल्या असून जनतेमध्ये उत्सुकता वाढल्याचे दिसते आहे. शक्ती प्रदर्शन केल्याने मंत्रिपद मिळत नसते असे अलीकडेच संजय शिरसाट यांनी अब्दुल सत्तार यांचे नाव न घेता त्यांना सुनावले होते. अब्दुल सत्तार यांना मंत्रिपद दिले जाऊ नये असे भाजपाच्या बहुतांश नेत्यांनी वरिष्ठांना सांगितले होते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आग्रह केला तरी हे नाव वगळून सारे घडवून आणण्याची विनंती सिल्लोड भाजपच्या प्रतिनिधींनी, विशेष करून भाजप अल्पसंख्याक मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी यांनीही केली होती. त्यामुळे सत्तार यांची कोंडी झाली होती. यातून बाहेर पडण्यासाठी आता वाढदिवस हे निमित्त असल्याचे सांगण्यात येत आहे. मतदारसंघाबाहेर संभाजीनगर शहरात शक्ती प्रदर्शन करण्याचा सत्तार यांचा मानस असून हा सत्कार सत्तार मित्र मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्ताने शहरातील सर्व चौकात सत्तार यांच्या अभिष्ट चिंतनाचे फलक लागले आहे. बस थांबे, चौक या विविध ठिकाणी फलक लावण्याच्या जागेवर सगळीकडे सत्तारांची छबी असणारे मोठमोठाले फलक शहरभरात लागलेले आहे. मंत्रिपद न मिळाल्याने आपण नाराज नाही असे जाहीर वक्तव्य सत्तार यांनी केले आहे. मात्र वाढदिवसानिमित्त होणारे हे शक्ती प्रदर्शन जिल्ह्याच्या या राजकारणामध्ये आपला ठसा किंवा प्रभाव टिकवून ठेवण्यासाठीच ते आखत असल्याचे सांगण्यात येत आहे. संभाजीनगर जिल्हा बँक दूध संघावरही सत्तार यांच्या समर्थकांची वर्णी लागलेली होती. आता नव्या रचनेमध्ये त्यावर मात करता येईल असा होरा ठेवून जिल्ह्यातील सर्व नेते सत्तार यांना वगळून निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत. संभाजीनगरचे पालकमंत्री कोण होणार यावरही जिल्ह्यातील अन्य संस्थांवर कोणाचे वर्चस्व राहील या सर्वाचे गणित अवलंबून असल्याने सत्तार यांचे काय होणार या चर्चेला उत्तर या वाढदिवसाच्या कार्यक्रमातून सत्तार यांच्याकडूनच दिले जाईल असे मानले जात आहे. CTV Marathi bureau, Chhatrapati Sambhajinagar.